बागलाण तालुक्यातील ग्रामपंचायत दऱ्हाणे येथील केंद्र शासनाच्या जलजीवन मिशन योजनेअंतर्गत काम सुरू असून सदर योजनेबाबत गावातील नागरिक जितेंद्र शिवाजी सुर्यवंशी, सामाजिक तथा माहिती अधिकार कार्यकर्ता यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांनी पाणीपुरवठा विभाग, जिल्हा परिषद नाशिक यांच्याकडून सदर योजनेसंबंधित महत्त्वपूर्ण दस्तावेज माहिती अधिकार कायद्यान्वये प्राप्त केले. परंतु प्राप्त झालेल्या माहितीतील दस्तावेज बघता सदर योजनेचे काम इस्टिमेट, डायग्राम, मेजरमेंट व कामासंबंधित नियम, अटी व शर्थीप्रमाणे होत नसल्याचे प्रत्यक्ष निरीक्षण केले असता आढळून आले. सदर कामे ही इस्टिमेटनुसार न होता ती निकृष्ट दर्जाचे झाले असल्याचे नागरिकांना व प्रशासनाच्या लक्षात आणून दिले. सदर प्रकरणासंबंधी कार्यकारी अभियंता, पाणीपुरवठा, जिल्हा परिषद नाशिक व मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नाशिक यांना ईमेलद्वारे तक्रार केली असता उपअभियंता, पाणीपुरवठा विभाग, पंचायत समिती बागलाण हे चौकशी कामी आले असता त्यांच्या आगमना अगोदरच आधीचे सदर बोगस काम तोडून कामाचा मलबा टेकडीच्या मागे टाकून दिला असल्याची धक्कादायक बाब ही दऱ्हाणे गावात घडली आहे. सदर पाईपलाईनचे काम सुरू असताना त्या ठिकाणी बालकामगार काम करत असल्याची ही बाब उपअभियंता यांना निदर्शनास आणून दिली. परंतु उपअभियंता यांनी संबंधित ठेकेदार विनय अशोक कुवर याने बाजूने काम बरोबर चालू आहे असे सांगून प्रकरणावर पडदा टाकायचा केविलवाणा प्रयत्न केला. सदर विकास काम हे नियमाप्रमाणे न करता सरपंच, उपसरपंचांचे पती, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व त्यांचे हस्तक नातेवाईक यांच्या मनमर्जीनुसार करत आहेत. निकृष्ट होणाऱ्या विकास कामांना आळा घालण्यासाठी सुर्यवंशी यांचे प्रयत्न असताना त्यांच्यावर खोटे फौजदारी गुन्हे दाखल करण्याची व प्राणघातक हल्ला करण्याची धमकी त्यांना संबंधित इसमाकडून देण्यात येत आहे. ग्रामसभा घेतलेली नसताना बेकायदेशीर ठराव करून योजनेतील कामात अपहार करून शासकीय तिजोरीवर दरोडा टाकण्याचे काम ग्रामपंचायत सरपंच, सदस्य, ठेकेदार हे संगनमताने करत असल्याची धक्कादायक बाब सुर्यवंशी यांनी जनतेच्या लक्षात आणून दिली आहे. सदर प्रकरणाची चौकशी होऊन संबंधितांवर कामाची उर्वरित देयके रोखून फौजदारी गुन्हे दाखल करण्याकामी समक्ष सक्षम वरिष्ठ प्राधिकरणाकडे दाद मागितली आहे. तसेच तक्रारदार जितेंद्र सुर्यवंशी यांच्या जीवितास धोका असल्याबाबत व सदर कामावर बालमजूर काम करत असल्याचे सबळ पुराव्यासह बालकामगार कायद्यान्वये संबंधितांवर फिर्याद सटाणा पोलीस ठाण्यात दिली आहे, अशी माहिती जितेंद्र सुर्यवंशी यांनी PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूजशी बोलताना दिली आहे.
जितेंद्र सुर्यवंशी माहिती अधिकार कार्यकर्ते यांची वरिष्ठ सक्षम प्राधिकरणाकडे चौकशीची मागणी व संबंधितांवर गुन्हे दाखल करण्यासाठी पोलीस विभागाकडे तक्रार दाखल आहे. आता सामाजिक कार्यकर्ते जितेंद्र सुर्यवंशी यांच्या मागणीला संबंधित प्रशासन काय न्याय देणार याकडे संपूर्ण बागलाणकरांचे लक्ष लागून राहणार आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी चेतन दानी, बागलाण.
नमस्कार, मी माहिती अधिकार कार्यकर्ता जितेंद्र शिवाजी सुर्यवंशी, गाव दराणे, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक येथून रहिवासी आहे. आणि आमच्या गावात जलजीवन मिशन अंतर्गत दोन कोटी पस्तीस लाखाचं काम चालू आहे. या कामाची प्रत्यक्ष पाहणी करत असताना आम्हाला काही कागदपत्रे, दस्तावेज जिल्हा परिषद नाशिक पाणी पुरवठा कार्यकारी अभियंता यांच्याकडून प्राप्त झाले होते. आणि ते कामाची चौ पाहणी करत असताना त्या इस्टिमेटनुसार काम कुठेही होत नसल्याचं आमच्या निदर्शनास आलं. आणि बोगस पद्धतीने मातीयुक्त रेती आणि मुरमाड जी खडी असते त्याचा उपयोग सर्रास होत होता. आणि जे काही काम झालेलं आहे गावांतर्गत लाईनीचं, त्याचे लाईन आउट करायला इंजिनियर, सब इंजिनियर कोणीही नव्हते. त्यांच्या गैरहजेरीत मनमानी कारभाराने ते काम करून घेण्यात आलं. आणि हे चालू असताना जो जो मंजूर जलकुंभ आहे तीस हजार लिटरचा, तर तो जलकुंभ ज्याचे ज्याचं डायग्राम आहे किंवा संकल्पचित्र आहे त्यानुसार होत नसताना आम्हाला आढळून आले. त्या कामावर पाहणी करत असताना अक्षरशः विहिरीचं कामकाज जे बांधणारे असतात, विहीर बांधणारे, ते लोक त्या ठिकाणी काम करून आढळून आले. आणि ते दारू पिऊन काम करत होते. ते दिवस रात्र दारू पित होते आणि नशेच्या ह्याच्यात ते काम करत होते. त्याच्यासाठी त्यांनी खाली आठ एम एमचे बार वापरले होते. हे आम्ही लक्षात आणून दिलं, त्याचं चित्रकरण चित्रीकरण केलं आणि त्याच्यात आम्ही फेसबुक लाईव्ह करून पण ती सदर बाब नागरिकांच्या आणि जिल्हा परिषद प्रशासनाला लक्षात आणून दिली, पंचायत समितीच्या लक्षात आणून दिली. हे चालू असताना आम्ही तक्रार दाखल केली मेलद्वारे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी नाशिक यांच्याकडे, कार्यकारी अभियंता पाणी पुरवठा विभाग नाशिक यांच्याकडे. तर त्या मेलच्या अनुषंगाने त्या ठिकाणी कार्यकारी उपअभियंता हे आले. त्यांनी मला फोन केला की मी साडे अकरा वाजता येतो. आम्ही साडे अकरा वाजता साईटवर हजर झालो, परंतु कार्यकारी अभियंता हे बारा साडेबाराच्या सुमारास त्या ठिकाणी आले आणि प्रत्यक्ष त्यांना कामाचे आम्ही दाखवून दिलं की जे काम होतं अर्धवट काम, पन्नास हजारापर्यंत काम झालेलं होतं त्या टाकीचं, ते निक एक निकृष्ट आणि नियमबाह्य काम आणि इस्टिमेटच्या विरोधात काम होतं. ते काम त्यांनी उखाडून टाकलं. त्याचा मलबा आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिला आणि कार्यकारी अभियंता त्याच्यावर प्रतिक्रिया देतात की मी आल्यावरती हे काम नियमाने चालू आहे असं मला सांगण्यात आलं. परंतु आम्ही दाखवलेल्या त्याच्यात कुठेही कार्यकारी अभियंता यांनी आमची दखल घेतली नाही आणि त्यांच्या हजेरीत सुद्धा कामावर नियमानुसार कामाचा बोर्ड नव्हता, मार्गदर्शक फलक नव्हता आणि त्या ठिकाणी त्या कामाचे डॉक्युमेंट आम्ही जे मागणी केले होते, जे ड्रॉइंग होतं, एस्टिमेट होतं, ते कुठेही तिथं आढळून आलं नाही. तर या प्रकारे सगळा प्रकार जो आहे या कामात प्रचंड प्रमाणे सरपंच, उपसरपंच, परत सदस्य यांच्या उपकरणांचा वापर वैयक्तिक त्यांच्या आर्थिक लाभासाठी केला गेलेला आहे. त्याच्यात असं आढळून आलं, लेबर जे होतं लेबरचं एकाची पॉलिसी आढळून आली नाही. आम्ही विचारणा केल्यावर आम्हाला पॉलिसीच्या प्रती मिळाल्या नाही किंवा कुठलीही आम्हाला डॉक्युमेंट्स तिथं देण्यात आले नाही. तरी सदर गंभीर बाब ही ग्रामपंचायत दराने गावांतर्गत जी योजना आहे जलजीवन मिशन, तर या जलजीवन मिशनला शंभर टक्के ग्रहण लावणारी ही आहे जी कार्यपद्धती आहे. ते वैयक्तिक गावातूनच ग्रामपंचायत ते परस्पर ठराव करून आणि त्या ठिकाणी कोरे कागदाच्या ठराव दाब तीनशे त्रेपन्न सारखे गुन्हे आमच्यावर दाखल करायचे. त्या संदर्भी त्यांनी एक बोगस ठराव पास केला, त्याच्यावर सह्या शिक्क्या काही नव्हते आणि तो कागद त्या ठिकाणी ठेवण्यात आला की जेणेकरून एकशे वीस करोड जनता ही देशाची मालक आहे आणि मालक हा आम्ही पाणीपट्टी त्या ठिकाणी भरणार आहोत. आमच्या गावाच्या नावाने निधी प्राप्त झाला आहे. त्या ठिकाणी संविधानाने आम्हाला परिपूर्ण अधिकार दिला आहे की ज्या ठिकाणी बोगसरित्या किंवा अनधिकृत काम झाले तिथे आम्ही विरोध करणार, हा आम्हाला संविधानाने दिलेला अधिकार आहे आणि त्या अधिकार आम्ही वापरणार. एवढं बोलून मी माझे जे आहे प्रतिक्रिया या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर तर नमस्कार मित्रांनो, मी जितेंद्र शिवाजी सुर्यवंशी, माहिती अधिकार कार्यकर्ता. जलजीवन मिशन याचं काम जे आहे, यापूर्वी आपण त्यांचा जो गाव उघडून लावलेला आहे निकृष्ट कामाचा, तर या ठिकाणी बघू शकतात डिस्ट्रीब्युशन लाईनच्या खाली कुठेही लेवल नाही आहे आणि या ठिकाणी बघू शकतात किती मोठे मोठे जे दगड आहे अशा ठिकाणीवर मुरुम न टाकता खाली मुरुम टाकलेलं नाही आहे, वरून मुरुम नाही आहे. या प्रकारे या कामाचा भविष्यात मोठ्या प्रमाणात मेंटेनन्स राहणार आहे. तरी सदर काम उत्कृष्टरित्या चालू आहे असं मान्य अभियंता आणि ठेकेदारांचं म्हणणं आहे, पण या ठिकाणी प्रत्यक्ष बाब आपल्या लक्षात आणून देतोय. बघू शकतात खाली कुठली लेवल्स नाही, एवढे मोठ्या मोठ्या दगड टाकल्या मेंटेनन्स नक्कीच राहणार आहे. आणि गावात जर काही शासनाने सांगितलं की कुठलाही तुम्हाला निधी मिळणार नाही तर तुम्हाला या योजनेच्या वसुलीवरून खर्च भागवायचा आहे. वसुली होत असताना त्याचा मेंटेनन्स खूप वाढणार आहे आणि मला नाही वाटत की योजना जी आहे ती निश्चितपणे एकदम पारदर्शी आणि टिकणारी असू शकते. या ठिकाणी या कामात निर्माण या प्रकारे काम आणि जबाबदार काम चालू आहे. बघू शकतात खाली या ठिकाणी बी तर हे जनतेच्या आणि प्रशासनाच्या निदर्शनास आणून देतोय. एकदम निकृष्ट आणि बोगस काम. मेन डिस्ट्रीब्युशन लाईन आहे टाकीची वरून आणि एवढ्या प्रमाणात दगड असतील त्याच्यावरती बघू शकतात आपण. या प्रकारे काम चालू आहे आणि याबद्दल मी तक्रार केलीच आहे. बघू शकतात पूर्ण दगड आहे, मुरुम कुठेही टाकलेलं नाही, खाली पण लेवल नाही, बघू शकतात पाईपांच्या खाली तसंच पुंजलेले. तर सदर बाब जनता जनार्दन प्रशासनाच्या निदर्शन आणून देते परत पुनश्च.